तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण आपल्या गणपतीसाठी अगदी बॅकग्राऊंड वगैरे असतं त्याच्यासाठी खूप छान असं ऑप्शन आहे या ठिकाणी. आपण खूप वेगवेगळं डेकोरेशन वगैरे पाहत असतो, त्याच्यामध्ये जर का तुम्हाला कापडामध्ये या ठिकाणी डेकोरेशन करायला भेटणार असेल, मिळणार असेल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. होलसेल दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी कापड मिळणार आहे आणि त्या कापडाचा यूज करून तुम्ही त्या ठिकाणी आपल्याला गणपतीला वगैरे पाठीमागे बॅकग्राऊंड वगैरे छान असं बनवू शकता. त्याची डिटेल मध्ये माहिती घेऊयात. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूयात. आपण आलेलो आहोत या ठिकाणी साबू टेक्सटाईल होलसेल कापडाचे व्यापारी. आणि हे कुठे हे सांगते तुम्हाला. या ठिकाणी बघा ऍड्रेस पण दिलाय, शॉप नंबर 2, JK apartment, Indulji road, Ganesh talkies जवळ, चरई. तर या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही टेंभी नाक्यावरून येऊ शकता. या ठिकाणी बघू शकता हा टेंभी नाक्याचा रोड आहे, तिथून तुम्ही येऊ शकता. आणि या शॉपच्याच पाठीमागे गणेश टॉकीज आहे. तर तुम्हाला हा संपूर्ण ऍड्रेस या ठिकाणी सांगितलेला आहे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात.
या ठिकाणी Raw Materials तुम्हाला मिळणार आहेत डेकोरेशनसाठी. अशा प्रकारचे मंडप वगैरे शिवून मिळतील किंवा तुम्ही स्वतः या ठिकाणी Raw Materials वगैरे घेऊन जाऊ शकता.
नमस्कार, माझं रामस्वरूप साबू.
काय नाव आपलं तुमचं? अच्छा.
आमचे साबू टेक्सटाईल कापडाचं दुकान आहे.
आणि हे शॉप वगैरे किती वाजता ओपन होतं?
सकाळी 10ला.
सकाळी 10 आणि रात्री किती वाजेपर्यंत?
8:30 पर्यंत.
8:30 वाजेपर्यंत.
हा.
आणि आपल्या शॉप मध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळेल? कारण खूप रंगबिरंगी या ठिकाणी कपडे वगैरे मला दिसत आहेत, तर काय काय तुम्ही या शॉप मध्ये वगैरे आहे तुमच्या?
आमच्या इथे हे एकतर डेकोरेशन वाले जितके आहे मंडपवाले त्यांचे सगळे कपडे असतात, जे मंडपाला जे कपडे लागतात ते.
अच्छा. अच्छा.
मग हे दुसरे आपले सजावटचे कपडे, गणपती सजावट, मखर, आणखीन पूजेला वगैरे जे लागतात ते.
अच्छा.
आणि दुसरे हे राजकीय असतात, हे असे हे राजकीय काही.
म्हणजे तुम्ही स्वतः बनवून देता का?
हा, बनवतो आमच्या मागे मशीन.
ठिकाणी पाहू शकता वेगवेगळे फॅब्रिक्स, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. खूप साऱ्या डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहेत.
बघूयात आणि डिझाईन्स देखील बघूयात. अशा प्रकारच्या डिझाईन्स देखील या ठिकाणी अशा वेगवेगळे कलर्स आहेत आणि डिझाईन्स.
गर्दी या ठिकाणी पाहू शकता, जेथे आपल्या घरी स्वतः या ठिकाणी डेकोरेट करण्यासाठी या ठिकाणी फॅब्रिक वगैरे घेतात किंवा मंडळासाठी या ठिकाणी ऑर्डर पण देतात. या ठिकाणी बघा, आपण बऱ्याच मंडळामध्ये मुलांच्या अंगावरती अशा प्रकारच्या पट्टी वगैरे पाहिल्या असतील, पण त्यांच्यासाठी देखील खूप सारे या ठिकाणी ऑप्शन्स आहेत. जसं की ही समोरची पट्टी मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा, गणपती बाप्पा मोरया अशी छानसं लिहिलेली ही पट्टी रंगबिरंगी म्हणजे भगव्यामध्ये, ऑरेंज कलरमध्ये, खूप गोल्ड प्लेटेडमध्ये या ठिकाणी अतिशय सुरेख दिसते. तर ती पट्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. आणि फक्त गणपती बाप्पाच्या नाही तर इतर पट्टी देखील तुम्हाला मिळून जातील. शॉल असतात त्या देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. त्या नावामध्ये वगैरे असतात जय माता दी वगैरे, मोरया वगैरे, जय हनुमान, मारुती, जय श्रीराम अशा वेगवेगळ्या पट्टी आणि शॉल तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील.
आणि असं अजून बऱ्याच गोष्टी डेकोरेशनसाठी Raw Materials वगैरे मिळून जातात. जसं की लेस असतील, लेसमध्ये पण तुम्हाला त्या ठिकाणी खूप सारे ऑप्शन्स आहेत, छोट्या देखील आहेत आणि ब्रॉडमध्ये देखील आहेत. फ्लॉवर्स वगैरे मिळून जातील त्या ठिकाणी तुम्हाला डेकोरेशनसाठी. थोडक्यात का या ठिकाणी संपूर्ण रॉ मटेरियल होलसेल दरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. जसं की समोरच्या पट्ट्या वगैरे मी दाखवते, तर त्या देखील तुम्हाला त्या ठिकाणी होलसेल दरामध्ये मिळून जातील. जसं की गणपती बाप्पा मोरया आहे, जसं आता दहीहंडी येते तर दहीहंडीसाठी देखील गोविंदा पथक वगैरे अशी पट्टी लिहिलेली असते, तर ती देखील त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि पाठीमागे तुम्हाला दिसते तिथे शॉल वगैरे आहेत वेगवेगळ्या नावांच्या. तसेच खूप साऱ्या गोष्टी या शॉपमध्ये मिळतात, तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. अजून तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहतो. आता आपण लेस पाहूयात. या ठिकाणी बघा लेस ब्रॉडमध्ये वगैरे आहेत, जे साडीसाठी वगैरे आपण यूज करू शकतो किंवा या लेस यूज करून आपण डेकोरेशन वगैरे करण्यासाठी आपण पडदे वगैरे तयार करताना अशा प्रकारच्या लेसचा वापर करून खूप छान असं पडदा वगैरे आपण तयार करू शकतो. साड्यांसाठी किंवा ज्या घरगुती महिला आहेत, त्या बऱ्याच महिला घरात बसून व्यवसाय वगैरे करत असतात, वेगवेगळ्या पैठणी पर्सेस असतात, पैठणी मखर असतं, अशा खूप साऱ्या गोष्टींसाठी या ठिकाणी लेस वगैरे मिळून जातात होलसेल दरामध्ये.
फक्त असं बंडल्स मिळणार की असं सेपरेट वगैरे लूज मध्ये वगैरे पण मिळणार?
लूज आम्ही सगळ्यांनी कापत, हे काही काही याच्यातले लूज पण देतो.
अच्छा.
हे जनरली आमचं लेस म्हणजे आम्ही हे कापडाला लावायला आणतो ना, त्यात आम्ही सेल करतो.
अच्छा. हा व्हाईट मध्ये पण छान आहे.
हा.
मस्त वाटतं.
हा 200 रुपयाचा आहे.
200 रुपयाचा.
हा.
अच्छा. फळ्यांमध्ये पण आहेत ना?
हा.
आणि हा कापड कशामध्ये?
हा.
हा जरा वेगळा वाटतोय ना?
हा, ते फार कलर आहे.
हा कशामध्ये?
याला बॉन्डिंग म्हणतात, कापडाचं नाव बॉन्डिंग आहे.
अच्छा. आणि हे कसं मीटर आहे?
हा 200 रुपये मीटर.
200 रुपये ना?
हा.
अच्छा.
शाली पण आहेत, ते बघा, शाली आहेत.
ह्या ना?
सत्काराला ज्या शाली असतात ना, या शाली आहेत.
ह्या ह्या. अच्छा. म्हणजे शॉल वगैरे पण मिळते. 2 मीटर आहेत ना?
हा, त्यामुळे या साधी 60 रुपयाला शाल.
60 रुपयाला. आणि ही
ही 150 रुपयाला.
150 रुपयाला.
हा.
आणि कलर वगैरे आहे त्याच्यामध्ये भरपूर.
हा, कलर भरपूर आहे.
कलर वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये.